श्री राम जय राम जय जय राम तीस एप्रिल जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण जोवर धरलेली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती जग विषाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घाताशी आले विषयी जीव झालो जाण सुटता न सुटे आपण जाण मान अपमान जगाचे दुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण सुखदुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण आता करी शूर मन मायेशी हटवावे आपण जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले एकच वस्तूची ओळखण जाणं पूर्ण होते समाधान ज्याच्यात मानावे मी सुखो त्याच्यातच उद्भवते दुःख नराचा होय नारायण ना। जर न चुकला मार्ग जाण जे ठेवावी ठेवावी त्याचे बनावे लागते दास तो पंच ते हतो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त दृश्य वस्तू नाशिवंत असते भगवत कृपेने समाधान येते परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण। देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग आपले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदाशी आले राम नाम प्रेम युक्त चाले धणी त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी द्रव्यदारा वर्जित जाण ही खरी संतांची कुण। सृष्टी पहावी भगवदाकारी प्रेम ठेवील त्याचे त्याला नाही दुसरी सरी आल्या गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती मुक्ती न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास नामात संत नामी भगवंत वृद्धी राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जाण जेथे भगवंताचे जे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण अगरबत्ती जळून गेली तरी सुवासाने राहिली तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण संत चरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही उणे संताची संगती भगवान नामाने बोधवचन, देहा सकट माझा साधते प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटत जावे चित्ती कृपा करील रघुपती राम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जया ने सदा वासनामात्केला जया मुखी सर्वदा नाम कीर्ति चैतन्य मूर्ती, जय जय रघुवीर समर्थ